नमस्कार बहिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आज महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण की महिला व बाल विकास विभागामार्फत जी भरती होणार आहे सध्या पर्यवेक्षिकेसाठी आणि मुख्य सेविकांसाठी, तर तुमच्या ह्या परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचे काय असतील ना, तर तुमच्या हातचे 60 मार्क्स आणि ते आहेत शालेय पोषण आहारासंदर्भामध्ये असणाऱ्या योजना आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे महिला आणि बालकांसंबंधामध्ये असणारे कायदे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त 5 मिनिटामध्ये, 5 मिनिटंसुद्धा लागणार नाहीत बरं का, तुम्हाला सांगतो मी सगळेच्या सगळे कायदे फास्टमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये. बघा, पहिला महत्त्वाचा कायदा होता तो आला 1956मध्ये आणि हा कायदा होता अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा. म्हणजे या कायद्यांमध्ये महिलांची जी तस्करी होती, सुरुवातीला तुम्हाला माहीत असेल की महिलांना गुलाम म्हणून, नोकर म्हणून वागवलं जात होतं, तर त्याला म्हटलं जातं the immoral traffic prevention act. हा 1956मध्ये पारित करण्यात आलेला होता आणि मग ह्याच्यामध्ये नंतर 1986मध्ये सुधारणा देखील झाली. आता तुम्हाला माहिती आहे महिलांच्या संदर्भामध्ये दुसरा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे हुंडा. हुंड्याची जी पद्धती आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये डावरी असं म्हटलं जातो, तर तो डावरी प्रोहिबिशन ॲक्ट म्हणजे हुंडा प्रतिबंध कायदा हा महत्त्वाचा कायदा होता. आणि म्हणून मग नंतर सरकारने 1961मध्ये, कधी 1961मध्ये हा कायदा जो आहे तो पारित केला. पुढचा महत्त्वाचा कायदा होता तो म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की ह्या संपूर्ण जगाला समोर चालवण्यासाठी ज्यांचं भरीव योगदान आहे ते करू शकतात. नवनिर्मितीचं एकमेव माध्यम म्हणजे त्या ठिकाणी महिला आहेत आणि म्हणून मग मातृत्व लाभ कायदा त्या ठिकाणी सरकारने काढला, त्याला म्हटलं जातं मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट. आणि हा कधी आला? 1961मध्ये. म्हणजे 1961मध्ये दोन महत्त्वाचे कायदे आले जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. एक म्हणजे हुंडा थांबवणारा आणि दुसरा म्हणजे जे मातृत्व या ठिकाणी येतं महिलांमध्ये, तर ते मातृत्व लाभ कायदा. हे दोन महत्त्वाचे जे ॲक्ट आहेत ते काय झाले, ते 1961मध्ये पास झाले. त्यानंतर 1971मधला एक कायदा आहे जे तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि हा कायदा खूप महत्त्वाचा होता, कारण की तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेस महिलांमध्ये म्हणजे पुन्हा एकदा एखादी मुलगी जन्माला येते तर काय केलं जातं महिलांनो, तिचा गर्भ पाडला जातो. आणि म्हणून हा वैद्यकीय गर्भपात कायदा, ज्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो बहिणींनो, Medical Termination of Pregnancy Act, बरोबर आहे, MTP act आपण ज्याला म्हणतो, तो 1971मध्ये हा खूप महत्त्वाचा कायदा होता. तो 1971पासून कधी भारतामध्ये लागू झालेला आहे. आता त्यानंतर 1986मधला एक महत्त्वाचा कायदा, त्या संदर्भामध्ये महिलांचं असभ्यपणे प्रदर्शन संपूर्ण भारतामध्ये कोण्या कोण्या ठिकाणी सुरू होतं, मग ते टाळण्यासाठी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चा झाली, त्याची मागणी झाली आणि मग महिला असभ्य प्रदर्शन प्रतिबंध कायदा म्हणजे the Indecent Representation of Woman Prohibition Act 1986 1986मध्ये जो आहे तो काय झाला, कायदा पारित झाला. हा खूप महत्त्वाचा कायदा होता. त्यानंतर बालविवाह प्रतिबंध कायदा, म्हणजे लहान मुलांचं जे लग्न होतं, वय कमी असताना जे लग्न होतं मुलींचं, आणि त्यामुळं त्यांच्या नंतरच्या म्हणजे वैवाहिक आयुष्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. त्यांचं वय कमी असतं, त्यांची गर्भधारणा होते, मग त्यांच्यामुळे त्यांच्या प्रकृतीवरती, स्वास्थ्यावरती परिणाम होतो. आणि मग हे टाळण्यासाठी त्या ठिकाणी शासनाने 1900 माफ करा, 2006मध्ये बालविवाह प्रतिबंध कायदा आणला. आता ह्यामध्ये हा कायदा आल्याच्या नंतर तुम्हाला माहीत असेल की ज्या वेळेला आपल्याला एक महत्त्वाचा कायदा आणलेला होता 1971मधला जो कायदा होता, कुठला? वैद्यकीय गर्भपात कायदा. तर त्यामुळं त्याच्यामधल्या ज्या प्रोव्हिजन्स होत्या त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावरती नंतरच्या काळामध्ये आपल्याला पाहिलं की गर्भलिंग निदान होऊन राहिलं होतं आणि म्हणून त्या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचा कायदा 1994मध्ये ॲक्ट पारित झाला आणि हा ॲक्ट पेपरमध्ये हमखास विचारला जातोच. त्याला PNDT act आपण सुद्धा म्हणतो, बरोबर आहे. मराठीमध्ये त्याला म्हणतात गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र म्हणजे लिंग निवड प्रतिबंध कायदा, the preconception and prenatal diagnostic techniques prohibition of sex selection act PC and PNDT act 1994. 1994मध्ये हा खूप महत्त्वाचा कायदा पारित झाला, गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र म्हणजे लिंग निवड प्रतिबंधक कायदा. कधी आला हा? 1994मध्ये. 2005मधला जो पुढचा कायदा होता, तर आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस लग्न होतं आणि मग कौटुंबिक हिंसाचार होतो, सासू सासरे नवरा दीर ननंद भावजई, तुम्हाला माहिती असेल की खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी महिलांचा छळ सुरू होता. मग अशा गुन्ह्यांना रोखण्यासाठी त्या ठिकाणी एक महत्त्वाचा कायदा आला. त्या कायद्याला म्हटलं गेलं the protection of woman from domestic violence act आणि हा आला होता 2005मध्ये. या ॲक्टला शॉर्ट फॉर्ममध्ये PWPV माफ करा PWDV ॲक्टसुद्धा म्हटलं जातं आणि याला मराठीमध्ये म्हटलं जातं कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण करणारा अधिनियम. ठीक आहे, हा खूप महत्त्वाचा कायदा आहे, तुम्हाला हा माहीतच असायला पाहिजे. त्यानंतर आता घरामधला कौटुंबिक हिंसाचार हा तर थांबला होता, परंतु अतिशय महत्त्वाचं म्हणजे काय की महिला ज्या ठिकाणी काम करायच्या त्या ठिकाणीसुद्धा त्यांचं शोषण व्हायला लागलं. नंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडे वेगळी वागणूक त्या ठिकाणी मिळायला लागली आणि म्हणून मग अशा प्रकारांमधून म्हणजे ज्या ठिकाणी ते काम करतात कार्यस्थळी त्यांचा जो शोषण आहे, त्यांचा जो छळ आहे तो थांबावा, त्याच्यावरती प्रतिबंध लागावा, त्याचं निवारण करता यावं यासाठी एक अतिशय महत्त्वाचा कायदा पारित करण्यात आला. हा कायदा पारित करण्यात आला कधी बहिणींनो? त्या ठिकाणी 2013मध्ये आणि या कायद्याचं नाव होतं कार्यस्थळी महिलांचा लैंगिक छळ, कार्यस्थळी महिलांचा लैंगिक छळ कायदा, म्हणजे त्याच्यामध्ये होतं थोपवणूक प्रतिबंध आणि निवारण कायदा आणि याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? Harassment of woman at workplace prevention Prohibition and Redressal Act हा पारित झाला होता 2013मध्ये. हा खूप महत्त्वाचा कायदा आहे बहिणींनो. पुढचा जो ॲक्ट आहे तर तो आहे 2001मधला, म्हणजे नॅशनल पॉलिसी म्हणजे राष्ट्रीय धोरण त्या ठिकाणी ठरवण्यात आलं होतं कधी? 2001मध्ये. National Policy for Empowerment of Women, महिलांचं सबलीकरण करण्यासाठी, त्यांचं सशक्तीकरण करण्यासाठी राष्ट्रीय धोरण त्या ठिकाणी अवलंबलं गेलं, ते कधी? 2001मध्ये. आता 2010मधला एक महत्त्वाचा कायदा आहे, म्हणजे जशी पहिली पॉलिसी त्या ठिकाणी निर्माण झाली 2001मध्ये, तर त्याच्या उलट म्हणजे 2010 उलट म्हणजे नाही ना, पण 2001 आणि 2010 हे 2 वर्ष महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, तर त्यावेळेला राष्ट्रीय महिला सबलीकरण अभियान सुरू करण्यात आलं आपल्या भारत देशामध्ये बरं का. त्यावेळेला काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं, ज्याला आपण UPA government म्हणतो, त्यांनी ते सुरू केलं, National Mission for Empowerment of Women. आणि एक महत्त्वाचं आयोग महिलांसाठी स्थापन करण्यात आला. ॲक्च्युली तो जुना आहे, म्हणजे ज्यावेळेस भारतामध्ये LPG आपण म्हणतो की नाही, लिबरलायझेशन, ग्लोबलायझेशन आणि प्रायव्हेटायझेशन या तीन महत्त्वाचे धोरणं भारताने स्वीकारले, तर त्या 1991मध्ये एक अतिशय महत्त्वाचा आयोग महिलांसाठी स्थापन करण्यात आला, ज्या आयोगाचं नाव होतं राष्ट्रीय महिला आयोग, बरोबर आहे. आणि बालकांच्या शिक्षणाच्या हक्काच्या संदर्भामध्ये आता आपण काही कायदे पाहणार आहोत. तर एक महत्त्वाचा कायदा म्हणजे मुलांना त्या ठिकाणी 8वीपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षण भेटलं पाहिजे. शिक्षण हा त्याचा अधिकार आहे, त्याच्यासाठी शाळा उपलब्ध करून देणं, शिक्षकांची सुविधा करणं, तो आहे त्या ठिकाणी 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये शाळा उपलब्ध करून देणे. तुम्हाला माहिती असेल भारतामधली सर्वात मोठी शिक्षक भरती 2010-11मध्ये झालेली होती. ठीक आहे, म्हणजे ती जिल्हा परिषदच्या मार्फत घेण्यात आलेली होती, जिल्हा निवड समितीमार्फत त्यांची निवड झालेली होती. तर हे कधी आलं? बालकांच्या शिक्षण हक्काचा कायदा, आपण ज्याला म्हणतो राईट टू एज्युकेशन ॲक्ट, हा पारित झाला होता 2009मध्ये आणि तो लागू करण्यात आला संपूर्ण देशामध्ये नवीन शैक्षणिक सत्रापासनं, म्हणजे कधीपासनं? 1 एप्रिल 2010पासून. तर हा खूप महत्त्वाचे हे कायदे आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. मला असं वाटलं मी हा 5 मिनिटामध्ये व्हिडिओ पूर्ण करेल, परंतु तो काही पूर्ण झाला नाही. हे सगळे कायदे बहिणींनो तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आणि याच्यापैकी मी तुम्हाला सांगतो 100% 10 मार्क, 10 मार्कांचं म्हणजे किमान 4 ते 5 प्रश्न याच्यावरती 100% विचारले जाणार म्हणजे जाणार. ठीक आहे, तरी तुम्ही सिक्वेन्स बनवून घ्या की खूप सोपे सोपे ॲक्ट आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि ते तुम्हाला कशाही पद्धतीने ठेवावे लागतील. एक तर वर्ष लक्षात ठेवायचे आहेत, त्यांचे नाव लक्षात ठेवायचे आहेत आणि कोणत्या कायद्यामध्ये कोणती तरतूद आहे. तर आपल्याला मला असं वाटतं की समजा एखाद्या स्त्रीवर घरामध्ये जर अत्याचार होत असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, तर ते कौटुंबिक हिंसाचारामध्ये येतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे तो 2005चा कायदा आहे. त्यानंतर महिला कोणाकडे आपल्या न्याय हक्कासाठी मागणी करू शकतात, तर ते राष्ट्रीय महिला आयोगाकडे असेल, राज्य महिला आयोगसुद्धा असतं. त्याची स्थापना कधी झाली होती? 1991मध्ये झाली असतील. मुलांसाठी शिक्षणाच्या व्यवस्था जी असतील तर ते कधी झालं सुरुवातीला, तर ते 2009पासून झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांच्या शिक्षणाचा हक्क. त्याच्यानंतर लहान मुलांचं जे लग्न होत असतं, कमी वयामध्ये लग्न होतं, त्याचा प्रतिबंध करणारा कायदा कधी आला, तर तो 2006मध्ये आला. तर असे सोपे सोपे प्रश्न असतात जे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आणि महिलांचं अनैतिक व्यापार आता तसे सध्या काही होत नाही, परंतु अनेक ठिकाणी बघू शकता तुम्ही की महिलांना त्या ठिकाणी वेश्या व्यवसायामध्ये असेल तर ते ढकलून देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो, म्हणजे त्यांच्यावरती तशी परिस्थिती निर्माण केली जाऊ शकते. तर हा सुद्धा अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्याच्या अंतर्गत येतो, त्यामुळे हाही कायदा विचारला जाऊ शकतो. आणि याच्यामध्ये पहिल्यांदा म्हणजे केव्हा आला हा? 1956मध्ये. आणि त्याच्यामध्ये सुधारणा कधी झाली? 1986मध्ये. तर खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत ते, तुम्ही नक्की करून ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. वाटल्यास मोबाईल बंद करून ठेवा आणि अभ्यासाला सुरुवात करा. खूप खूप धन्यवाद बहिणींनो.